राशन कार्ड धारकांसाठी अलर्ट, पुढील रेशन मिळण्यासाठी हे काम करा. नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. चला तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. रेशन धान्य घेत असताना ज्येष्ठाच्या अंगठ्याचे ठसे ई पास मशीनवर उमटत नसल्यामुळे धान्य मिळत नसल्याच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे नागरिक तसेच दुकानदारामध्ये वादाचे प्रसंग सुद्धा उद्भवत असतात. यावरती तोडगा म्हणून राज्यामधील सुमारे 52,500 रेशन दुकानदारांना आता 4G नेटवर्कचे ई पास मशीन दिले जाणार आहे. या मशीनमध्ये ठसा न उमटल्यास तुमच्या डोळ्याचे बुबुळ स्कॅन करून ग्राहकाची ओळख पटवली जाणार आहे. यामुळे धान्य तर मिळेलच, त्याचबरोबर काळा बाजार करणाऱ्या दुकानदारांना व ग्राहकांनाही रोखता येणार आहे. तसेच नेटवर्क समस्यामुळे हैराण झालेल्या दुकानदारालाही आता दिलासा मिळणार आहे. येणाऱ्या मे महिन्यापासून हे नवीन मशीन वापरात येणार आहे. राज्यात 2016मध्ये रास्त भाव दुकानदारामध्ये 2Gची ई पास मशीन बसवण्यात आलेली होती, परंतु आता हे मशीन कालबाह्य ठरत आहे. ज्येष्ठ नागरिकांचा ठसा न उमटल्यामुळे नेटवर्क नसणे, आधार जोडणी न होणे या गोष्टींचा ग्राहकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप होत होता. एवढे करून सुद्धा ऐन वेळेवरती धान्य मिळत नव्हते. त्यामुळे ग्राहक व दुकानदारामध्ये वादाचे प्रसंग सुद्धा उद्भवत होते. ही योजना लागू करण्याकरता 3 संस्थांमध्ये करार करण्यात आलेले आहे. ही सुविधा पुरवणाऱ्या संस्थांचा कालावधी सुद्धा संपलेला होता. त्यामुळे अन्न व नागरी पुरवठा विभागाद्वारे यावर उपाय म्हणून रेशन दुकानदारांना आता 4G machine उपलब्ध करून देण्याचे ठरवलेले आहे. याकरता नवीन प्रक्रिया राबवण्यात आलेली होती. त्यानुसार 3 संस्थांसोबत करार सुद्धा करण्यात आलेले आहे. यावेळी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचे सचिव सुमंत भांगे, उपसचिव नेत्रा मानकामे, पूजा मानकर, आशिष अत्राम व संबंधित संस्थांचे प्रतिनिधी सुद्धा उपस्थित होते. ही नवीन सुविधा लागू झाल्यामुळे आधार पडताळणीचा सुद्धा प्रश्न मिटणार आहे. सध्याच्या ई पास मशीनमध्ये आधार कार्डवरती ठसे उपलब्ध होत नसल्यामुळे पडताळणी करताना अनेक अडचणी येत असतात. अशा व्यक्तीची आधार पडताळणी कशी करावी हा मोठा प्रश्न देखील या निमित्ताने मार्गी लागणार आहे. शिधापत्रिकामध्ये आधार संलग्न पात्र असलेली पण ठसे देता येत नसलेल्या व्यक्तींना डोळे स्कॅन करून म्हणजेच आपले बुबुळ स्कॅन करून पडताळणी करता येणार आहे. त्यामुळे आता आधार संलग्न हाताचे ठसे येण्यास अडचण असल्यास डोळ्याचे बुबुळ स्कॅन करून राशन मिळवता येणार आहे. या मशीनमुळे रेशन धान्य वितरण प्रक्रियेमध्ये अधिक पारदर्शकता व सुलभता निर्माण होणार आहे. त्यामुळे नागरिकांच्या तक्रारी कमी होऊन याचबरोबर वाटप नेमकी किती होते याचाही ताळमेळ लागणार आहे. रेशन कार्डबाबत ही नवीन सुविधा चालू करण्यात येणार आहे. याबाबत तुमचे मत काय आहे, हे चांगले आहे का वाईट, तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल आणि असेच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.